विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. श्यामलाल गुप्त उर्फ पार्षद यांनी 100 वर्षांपूर्वी रचलेलं हे गीत आजही आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यात गायलं जातं. राष्ट्रीय ध्वज ही प्रत्येक देशाची सगळ्यात महत्त्वाची ओळख असते. कित्येक देश तर शेकडो वर्षांपासून आपला राष्ट्रीय ध्वज अभिमानाने मिरवत आहेत. तसं जगातला सगळ्यात जुना ध्वज डेन्मार्कचा असल्याचं सांगितलं जातं. या ध्वजाला तब्बल 800 वर्षांचा इतिहास आहे. आपल्या भारत देशाचीही अशी एक ओळख आहे, ती म्हणजे आपला तिरंगा ध्वज. तिरंगा म्हटलं की आपसुकच आपल्या डोळ्यांसमोर केशरी, पांढऱ्या आणि हिरव्या रंगाचा मध्यभागी अशोक चक्र असलेला राष्ट्रध्वज उभा राहतो. आपल्या भारतभूमीला तसा फार प्राचीन वारसा लाभलाय, पण आपल्या देशाच्या ध्वजाला जवळपास 80 वर्षांचाच इतिहास आहे. विशेष करून स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन या दिवशी आपला हा तिरंगा ध्वज आपण अभिमानाने सर्वत्र मिरवतो. पण हा ध्वज आला कुठून, कोणी तयार केला आणि त्याचा नेमका इतिहास काय, याबाबत फार कोणाला माहीत नसतं. आज भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने पारतंत्र्यातून स्वातंत्र्यपर्यंतचा आपल्या राष्ट्रीय ध्वजाचा प्रवास या व्हिडिओ मार्फत आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत. नमस्कार, मी दिव्या मोहिते, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. तशी ध्वजाची संकल्पना आपल्याकडे फार प्राचीन काळापासून आहे. महाभारतातही अर्जुनाच्या कपिध्वजाचा उल्लेख आढळतो. भारतावर अनेक प्राचीन साम्राज्यांनी राज्य केलं होतं. मौर्य, गुप्त, सातवाहन, चालुक्य, चोल आणि अशा कित्येक साम्राज्याचा स्वतःचा असा ध्वज होता. मध्ययुगीन इतिहासात डोकावलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्याचा जरीची झालर असलेला केशरी रंगाचा ध्वज आपल्याला माहीतच आहे. स्वातंत्र्यापूर्वी देशात 562हून अधिक संस्थानं होती. या सगळ्यांचे स्वतःचे वेगवेगळे ध्वज असायचे. ब्रिटिश भारतात येण्यापूर्वी भारतात देश ही संकल्पना अस्तित्वातच नव्हती असं म्हणतात. त्यामुळेच आपल्या देशाला हजारो वर्षांचा इतिहास जरी असला तरीही 19व्या शतकापर्यंत आपल्या भारताचा असा एकही ध्वज तयार करण्यात आला नव्हता. आपल्या भारतीय ध्वजाचा इतिहास सुरू होतो तो 1830 पासून. 1831 दरम्यान राजा राममोहन रॉय हे इंग्लंडला जाण्यासाठी बोटीने प्रवास करत होते. त्यावेळी त्यांना फ्रेंच जहाजावरचा फ्रान्सचा ध्वज फडकताना दिसला. यातूनच आपल्या भारताचाही एक ध्वज असावा असं त्यांच्या मनात आलं. आपला देश हा स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या गुणांचं प्रतीक म्हणून ओळखला जातो आणि हेच गुण सांगणारा भारताचा एक वेगळा ध्वज असावा असं त्यांना वाटलं. पण काही कारणांमुळे ही संकल्पना तेव्हा प्रत्यक्षात उतरवता आली नाही. 16व्या शतकात ब्रिटिशांची ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली. ईस्ट इंडीजमध्ये व्यापार करण्याच्या हेतूने ईस्ट इंडिया कंपनीने भारतात आपलं राज्य स्थापन केलं. ब्रिटिश शासनाने 1857 साली भारतात आपला पहिला ध्वज तयार केला. ब्रिटिशांनी तयार केलेल्या ध्वजामध्ये त्यांनी त्यांच्या काही गोष्टी ॲड केल्या होत्या, जेणेकरून भारतावर ब्रिटिशांचं राज्य आहे हे त्या ध्वजातून दिसून येईल आणि त्याला स्टार ऑफ india असं नाव देण्यात आलं. पण हा ब्रिटिशांचा ध्वज असल्या कारणाने त्या ध्वजाला भारताचा पहिला ध्वज अशी मान्यता मिळाली नाही. इसवी सन 1906 ब्रिटिशांनी बंगालच्या फाळणीचा डाव आखला होता आणि त्याविरुद्ध संपूर्ण देशभरात असंतोष वाढत होता. या बंगालच्या फाळणीला विरोध करण्यासाठी 7 ऑगस्ट 1906 रोजी कलकत्त्यामधील पारसी बागान स्क्वेअर येथे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांच्या हस्ते भारताचा ध्वज पहिल्यांदा फडकवण्यात आला होता. हा ध्वज स्वातंत्र्य सैनिक सचिंद्र प्रसाद बोस आणि हेमचंद्र कानूनगो यांनी तयार केला होता. या ध्वजामध्ये हिरवा, पिवळा आणि लाल रंग होता. तसेच हिरव्या पट्ट्यावर 8 कमळाची फुलं, तर पिवळ्या पट्ट्यावर वंदे मातरम हा मंत्र आणि लाल रंगाच्या पट्ट्यावर चंद्र आणि सूर्य ही प्रतीकं होती. याच्या पुढच्याच वर्षी म्हणजे 1907 साली भारताचा ध्वज आंतरराष्ट्रीय पातळीवर फडकवला गेला. महिला स्वातंत्र्य सेनानी मादाम भिकाजी कामा यांनी जर्मनीतल्या स्टुटगार्ट येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत हा ध्वज फडकवला होता. कलकत्त्यात फडकवण्यात आलेल्या ध्वजात काही बदल करून हा ध्वज मादाम कामा आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी मिळून तयार केला होता असं म्हटलं जातं. या ध्वजावर भगवा, पिवळा आणि हिरवा असे 3 रंगाचे आडवे पट्टे होते. भगव्या रंगावर भारतातील 8 प्रांताचे प्रतीक म्हणून 8 तारे, पिवळ्या रंगावर क्रांतिकारकांना स्फूर्ती देणारा वंदे मातरम हा मंत्र, तर हिरव्या पट्ट्यावर चंद्र आणि सूर्य होते. भारतवर्षातल्या 8 प्रांतांना आचंद्र सूर्य लाभो असा या ध्वजाचा अर्थ होता असं स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात. इतका खोल अर्थ सांगणारा हा ध्वज जागतिक पातळीवर फडकवला गेला. या ऐतिहासिक घटनेमुळेच भारताच्या ध्वजाची संकल्पना जनमानसात रुजली. पण तरीही यानंतर आपल्या ध्वजात कालांतराने अनेक बदल होत गेले. यानंतर भारताचा तिसरा ध्वज 1917 साली होमरूल चळवळीत लोकमान्य टिळक आणि ॲनी बेझंट यांनी फडकवला होता. यात एका आड एक असे 5 लाल रंगाचे तर 4 हिरव्या रंगाचे पट्टे होते. त्यावर सप्तर्षी तारामंडलाच्या आकारात 7 पांढरे तारे होते. वर एका बाजूला ब्रिटिशांचा युनियन जॅक तर दुसऱ्या बाजूला चांद तारा लावण्यात आला होता. हा ध्वज अनेक वर्ष क्रांतिकारकांना स्वातंत्र्य युद्धात सहभागी होण्यासाठी प्रेरणा देत होता. 1921 साली महात्मा गांधींनी लिहिलेला the national flag हा लेख यंग इंडियामध्ये छापून आला होता. त्यात तिरंग्याची रूपरेषा मांडण्यात आली होती आणि त्याचप्रमाणे भारताचा तिसरा ध्वज हा स्वातंत्र्य सैनिक Pingali Venkayya यांनी तयार केला होता. या ध्वजात लाल व हिरवा रंग हे हिंदू आणि मुस्लिम धर्माचं प्रतीक म्हणून वापरण्यात आलं होतं. तर या ध्वजाच्या सगळ्यात वरच्या बाजूला सगळ्या धर्मांचं प्रतीक म्हणून पांढरा रंग असावा आणि या 3 रंगावर देशाच्या प्रगतीचं प्रतीक म्हणून चरखा असावा अशी सूचना महात्मा गांधी यांनी केली होती. 1921 साली विजयवाडा येथे झालेल्या ऑल इंडिया काँग्रेसच्या अधिवेशनात हा ध्वज पहिल्यांदाच फडकवण्यात आला होता आणि त्यानंतर 10 वर्ष वेगवेगळ्या आंदोलनामध्ये हा ध्वज भारताचं प्रतीक म्हणून वापरण्यात आला. पण आपल्याला आज आपला ध्वज ज्या रंगात दिसतो त्या रंगाचा तिरंगा होण्यासाठी मात्र 1931 साल उजळावं लागलं.
या वर्षी कराची येथे झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात त्यावेळी वापरल्या जाणाऱ्या ध्वजामध्ये असणारी जातीय चिन्हे काढून टाकण्यात आली आणि त्या रंगांची जागा त्याग आणि तेजाचं प्रतीक म्हणून केशरी, तर शांतीचं प्रतीक म्हणून पांढरा आणि समृद्धीचं प्रतीक म्हणून हिरवा या तीन रंगांनी घेतली. या संकल्पनेतून आजचा तिरंगा तयार झाला असला तरीही 1931 सालच्या ध्वजावर चरखा होता आणि पुढे अनेक वर्ष हा ध्वज ऑल इंडिया काँग्रेसने वापरला होता. पण भारतीय ध्वजाच्या इतिहासात आणखी एक ध्वज येतो. झालं असं होतं की 1943 साली आझाद हिंद सेनेला सोबत घेऊन नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिल्लीकडे कूच केलं. अंदमान आणि निकोबार बेटं स्वतंत्र करून त्यांना शहीद आणि स्वराज्य अशी नावं देण्यात आली होती. यावेळी अंदमान निकोबार बेटांमधील पोर्ट ब्लेअर येथे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेचे आणि भारताचे प्रतिनिधित्व करणारा हा ध्वज फडकावला होता. या ध्वजावर आझाद हिंद असं लिहिलं होतं आणि या दोन शब्दांच्या मधोमध झेप घेणाऱ्या वाघाचं चित्र होतं. परंतु नेताजींचा हा प्लॅन ब्रिटिशांनी उधळला आणि तो ध्वज देखील विस्मरणात गेला. 1947 उजाडलं तेव्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्याचे वेध लागले होते. 23 जून 1947 रोजी संविधान सभेत राष्ट्रध्वज कसा असावा हे ठरवण्यासाठी एक समिती नेमण्यात आली. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉ राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या या राष्ट्रीय ध्वज समितीमध्ये मौलाना अब्दुल कलाम आझाद, सरोजिनी नायडू, चक्रवर्ती राजगोपालाचारी, के.एम. मुन्शी आणि यांच्यासोबत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा समावेश होता. 14 जुलै 1947 रोजी ध्वज समितीने एक ध्वज सादर केला. काँग्रेसने गांधीजींच्या संकल्पनेतून 1931 साली जो ध्वज तयार केला होता त्यासारखाच हा ध्वज होता, परंतु या चरख्याच्या जागी शौर्याचं प्रतीक म्हणून सारनाथ येथील अशोक चक्र वापरण्यात आलं होतं. मौर्य राजघराण्यातील चक्रवर्ती सम्राट अशोक हे शूर आणि पराक्रमी राजे होते. त्यांनी अफगाणिस्तानापासून बांगलादेशापर्यंत आपल्या साम्राज्याचा विस्तार केला होता. त्यामुळे सारनाथच्या अशोककालीन सिंहस्तूपाचा वरचा भाग म्हणजेच अशोक चक्र या ध्वजामध्ये वापरण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुचवल्याप्रमाणे मागासलेल्यांचं आणि दलितांचं प्रतीक म्हणून या अशोक चक्राला निळा रंग देण्यात आला. भारताच्या ध्वजामध्ये चरखा असावा असं गांधीजींचं मत होतं, पण इतर सर्वांनी एकमुखाने हा ध्वज मंजूर केला. जगातला कोणताही ध्वज त्यांचे धर्म, त्यांचा इतिहास, त्यांच्या संस्कृतीचं प्रतिनिधित्व करत नाही, पण या सगळ्यात अपवाद आहे आपला तिरंगा ध्वज. सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या मते अशोक चक्र हे देशातील सर्व जाती धर्मांचे तसेच कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रतीक होतं. तर जवाहरलाल नेहरू यांनी अशोक चक्रामुळे ध्वजाच्या डिझाईनमध्ये आलेल्या सिमेट्रीकडे सगळ्यांचं लक्ष वेधलं. ध्वज समितीने तयार केलेला हा ध्वज 14 जुलै 1947 रोजी भारतीय तिरंगा म्हणून स्वीकारण्यात आला. 15 ऑगस्टच्या मध्यरात्री पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी हा ध्वज पहिल्यांदा फडकवला आणि या ध्वजाने भारताच्या स्वातंत्र्याची ग्वाही दिली.
आजही हाच तिरंगा ध्वज आपण सगळीकडे अभिमानाने मिरवतो. केवळ स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच आपल्या तिरंग्याचा आदर न करता हा ध्वज सदैव उंच फडकत राहील ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपल्या तिरंग्याचा आपण नेहमी मान राखूयात आणि तो कुठेही दुरावस्थेत दिसणार नाही याची काळजी घेऊयात. तर मित्रांनो, अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर गाजावाजाला नक्कीच लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.